कोणावर कधी कशी वेळ येईल हे सांगता येत नाही. मोठ्या आनंदात लग्न सोहळ्यासाठी निघालेले वऱ्हाड लग्न मंडपाऐवजी थेट स्मशानात पोचले आहे. लग्नाचे वऱ्हाड घेऊन निघालेल्या वाहनाला अपघात झाला आहे. सांगलीत हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 7 जण जागीच ठार झाले आहेत. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की चारचाकी गाडी क्रमांक KA 34 B 5575 यामधून 17 प्रवासी तासगाव तालुक्यातील सावर्डे या गावी लग्नासाठी चालले होते. सावर्डे येथील एका लग्नाच्या कार्यक्रमासाठी मुलगी आणण्यासाठी सावर्डे गावातून एक गाडी पाठविण्यात आली होती. लग्नाचे वऱ्हाड घेऊन येत असताना सोबत 4 ते 5 गाड्या होत्या. त्यातील एका गाडीचा अपघात झाला आहे. सायंकाळी 7:30च्या सुमारास जांभूळवाडी फाट्यापासून जवळ एका ढाब्याजवळ जतवरून मुंबईला जाणारी तिरुपती नावाची बस पुढे निघाली होती. पाठीमागून भरधाव आलेल्या चारचाकीने बसला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की चारचाकी थेट बसच्या खाली घुसल्याने चारचाकीमधील 7 जण ठार झाले. अपघात इतका भीषण होता की अपघातानंतर चारचाकीच्या पुढच्या भागाला आग लागली. स्थानिक लोकांनी पाणी आणून आग विझवण्यात आली. या घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.